Hello everyone, welcome back to my YouTube channel. कसे आहात सगळे? I hope मजेत असेल आणि मजेतच असायला हवं. सो आज मी तुमच्यासोबत पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ शेअर करणार आहे, जो की आहे D-martचाच व्लॉग. सो D-martचा व्लॉग मी यासाठी तुमच्यासोबत शेअर करते आहे, कारण मागच्या D-martचा जो मी व्हिडिओ शेअर केला होता त्याच्या थ्रू मला ऑडियन्सचा खूपच छान प्रतिसाद मिळालेला आहे. जवळपास 400 तास त्या माझ्या व्हिडिओमध्ये कंप्लीट झाले आणि 50 सबस्क्रायबर माझे ॲड झाले आहेत त्या व्हिडिओमुळे. सो त्यामुळे मला चांगली ग्रोथ भेटली आहे यूट्यूबला. सो त्यासाठी मी ज्यांना D-martचा व्हिडिओ आवडला त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. सो I hope तुम्हाला नक्कीच आवडेल आणि जर आवडला तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जो कोणी नवीन असेल माझ्या चॅनलवरती त्यांनी माझे मागचे व्हिडिओ देखील नक्कीच जाऊन बघा. I hope तुम्हाला नक्कीच आवडतील. सो चला, मी तुमच्यासोबत आमची D-martची दिवाळीची shopping शेअर करते. अजून थोडी अर्धी shopping आमची बाकी आहे, पण जेवढी काही झाली आहे ती तुमच्यासोबत मी शेअर करते. आणि आम्ही ऑनलाईन देखील भरपूर वस्तू मागवलेल्या आहेत दिवाळीसाठी. सो त्यासुद्धा मी लवकरच आल्यावरती तुमच्यासोबत ते देखील मी शेअर करीन. ठीक आहे, तर आपण स्टार्टिंग करू shoppingची. व्हिडिओ स्टार्ट करा. सो सगळ्यात आधी हे आहे ड्राय धूप कलेक्शन. हे मंगलदीपचं ब्रँड आहे. हे धूप अगरबत्ती आहे, जे की मी फ्रेग्रन्ससाठी घेतली होती. सो ही यामध्ये पाच पाच फ्लेवर भेटतात: sandal, rose, blossom, musk and luxury. हे आम्हाला D-martला भेटलं 75 रुपयाला. 45 धूप स्टिक्स आहेत ह्याच्यामध्ये. सो दिवाळीमध्ये काहीतरी नवीन म्हणून आम्ही हे घेतलं, नाही तर अदरवाईज आम्ही अगरबत्त्याच यूज करतो, बट हे आम्ही घेतलं धूपच्या ठिकाणी. धूपच्या ऐवजी आम्ही हे यूज करून बघणार आहोत. सो आणि सेकंड थिंग, आम्ही हे घेतलं आहे व्हेजिटेबल चॉपर, ज्यामध्ये कांदा, जे काही तुम्हाला चॉपरने करायचं असेल, एकदम बारीक होतं यामध्ये. खूपच फायदेशीर आहे. माझं आधीचंसुद्धा होतं चॉपर, बट ते तुटलं, त्यामुळे मी हे न्यू न्यू मागवलेलं आहे. आधीचं चॉपर होतं ते मी मिशोवरून मागवलं होतं, जे की मला समथिंग 100 की 120ला भेटलं होतं, बट ते 2 ते 3 महिन्यातच माझं तुटलं. सो त्यासाठी मी यावेळेस D-martमधून मागवलेलं आहे. बघू किती महिने जातं. सो अशा प्रकारचा हे चॉपर आहे. आता सध्या बॉक्सच आहे, कारण मी यूज करायला काढलेलं आहे. भरपूर अशा वस्तू आहे shoppingमध्ये आणलेल्या की मी जवळपास यूज करायला काढलेल्या आहेत, त्यामुळे 3 ते 4 वस्तू यामध्ये नाही आहे. जसं की रेड लेबल चहापत्ती वगैरे जे जे घेतलं होतं ते 3-4 वस्तू मी यूज करायला काढलेल्या आहे. सो त्या मी नाही दाखवू शकत. <coughs> ते हे दिसलं असेल, 199ला आहे मला हे चॉपर भेटलेलं आहे.
आणि सेकंड is हे फ्लॉवर घेतलेले आहेत मी, नकली आहेत बरं का. हे 169ला यावर प्राईज आहे, बट D-martच्या ह्याच्यावर आम्हाला 150ला हे फ्लॉवर्स भेटलेले आहेत, बघू शकता तुम्ही. ते दोन मी फ्रीजवर ठेवायला घेतले आहे आणि वन मी शॉकेशला, आमच्या शॉकेशजवळ ठेवायला घेतलेलं आहे. खूपच छान भेटतात, तुम्ही देखील घेऊ शकता. बघा, 150ला एक, आम्ही तीन असे भेटले आहेत आम्हाला. तुम्ही जर कंटेंट क्रिएटर असाल तर व्हिडिओ बनवताना असं बाजूला देखील ठेवू शकता तुम्ही. सो त्यानंतरला मी D-martमधून काचेची बरणी घेतली होती मीठ ठेवण्यासाठी. ती मी मागच्या याच्यात शेअर केली की नाही माहीत नाही, सो त्यासाठी मी आता शेअर करते. ही 89 रुपीजला मला ही बरणी भेटली होती. 1 किलोची बरणी आहे ही. 1 किलोचं मीठ आरामात यामध्ये राहते. सो खूपच छान आहे ही बरणी. माझ्या हातातून एकदा दोनदा निसटलीसुद्धा आहे जेवण बनवताना, बट क्रॅक अजिबात गेले नाही. प्लास्टिक याचं प्लास्टिकचं सॉरी झाकण याचं प्लास्टिकचं आहे आणि बरणी ही काचेची आहे, पण खूपच मजबूत असं काच आहे हे, कारण माझ्या हातून एकदा दोनदा निसटली आहे अगदी अशी वरतून, बट काही अजिबात तुटली नाही. सो तुम्हीसुद्धा घेऊ शकता. त्यानंतरला हे घेतले आहेत मी, कॅन्डल्स घेतले आहे. पणत्या तर आपण लावतोच दिवाळीमध्ये, बट मी या कॅन्डल्ससुद्धा ठेवते, म्हणजे जेणेकरून फटाके वगैरे आपण फोडायला जातो तेव्हा अशा कॅन्डल्स बऱ्या पडतात. सो त्यामुळे मी या कॅन्डल्स घेतलेल्या आहे. 99 रुपीजला भेटले आहेत, अगदी भरपूर आहेत. तर किती 30 पीस मला भेटलेले आहेत, ज्या की आरामात माझे 7 ते 8 दिवस जातात. जेव्हा मुलगी माझे फटाके वगैरे फोडते किंवा मिस्टर फटाके फोडतात तेव्हा खूप युजेबल होतं हे. सो त्यासाठी मी घेतलेलं आहे. त्यानंतर या तेलाच्या पिशव्या घेतलेल्या आहेत. जसं की आता फराळासाठी तळणीसाठी लागणारच आहे. सो मी इथे 8 ते 9 पिशव्या आणलेल्या आहेत 1 लिटरच्या, समथिंग 8 ते 9 लिटर झालेलं आहे. आणि त्यानंतरला हे गोवर्धन घी आणलेलं आहे मी, जेणेकरून करंजी, त्यानंतर बेसनचे लाडू, शंकरपाळे, त्यामध्ये मी फक्त आणि फक्त घीच यूज करते. डालडा मी वनस्पती तूप मी यूज करत नाही, कारण ते आपल्या हेल्थसाठी चांगलं नसतं. त्यामुळे मी गोवर्धन घीच यूज करते. आणि गोवर्धन घी मला हे भेटलेलं आहे 800 रुपीजला, D-martच्या प्राईजमध्ये 800ला भेटलेलं आहे. 10 रुपये कमी केलेले आहेत D-martमधून. सो त्यानंतरला हे मैसूर सँडल सोप मी घेतलेलं आहे ह्यावेळेस, बघू कशी आहे ही साबण. त्यानंतर पूर्ण चंदनची आहे असं सांगितलं आहे याच्यात. Mysore sandal soap, only soap with pure sandalwood oil. आणि ही आम्हाला भेटलेलं आहे 220ला. यामध्ये किती साबणी आहेत यावर लिहिलेलं नाही आहे, बट 220ला आम्हाला ह्या साबणी भेटलेल्या आहेत. बघू यूज करून युजफुल आहेत की नाही. त्यानंतरला हे उटणे घेतलेले आहे, हे सुद्धा आम्ही D-martमधून घेतलेले. 3 ते 4 पॅकेट घेतले होते आम्ही. तर हे 5 रुपयाला एक पॅकेट आहे. 3 पॅकेट आम्हाला 15 रुपयाला भेटले हे. त्यानंतरला दिवाळीची साफसफाई म्हटल्यानंतर कॉक्रोचला बाय बाय करण्यासाठी आम्ही हे हीट घेतलं होतं. 189ला हे हीट आहे. ब्लॅक हीट घ्यायचं होतं मला, कारण त्याने मच्छरसुद्धा मरतात, बट हेच घेतलं, रेड हीट घेतलं, कारण मच्छर आता शक्यतो जास्त नाही आहेत, बट रेड हीट आम्ही कॉक्रोचसाठी घेतलं आहे, कारण किचनमध्ये 2-3 कॉक्रोच आहेत, सो त्यासाठी. त्यानंतरला ही डाळ घेतलेली आहे, मूग आणि मसूरची डाळ. मम्मीने जे दिली होती गावावरून आम्हाला, ती संपलेली आहे आमची जवळपास, सो त्यासाठी मी ही मसूरची डाळ आणलेली आहे. ही 1200 आहे, 1 किलो 200 ग्राम आहे. 83 रुपीजला भेटली आहे मला ही, सॉरी 100 रुपीजला, 83ला 1 kg आणि ही 1200 आहे, 1 किलो 200 ग्राम आहे. सो 100 रुपीजला मला ही भेटलेली आहे. त्यानंतर हे सुद्धा एक धूपच आहे, जास्मिन फ्लेवरचं धूप आहे, त्यासाठी मी घेतलं होतं. मला जास्मिन फ्लेवर खूपच आवडतं फ्रेग्रन्स. आणि त्यानंतरला हे सुद्धा घेतलं होतं आम्ही, सॉरी हे धूप जे आहे आम्हाला 30 रुपयाला भेटलं होतं. अजून यूज नाही केला, हे सुद्धा मी दिवाळीतच यूज करणार आहे. आणि त्यासोबतच आम्ही हे घेतलं आहे, रूम फ्रेशनर आहे हे, जे आता ॲड येते टीव्हीवरती नवीन नवीन, सो ते बघूनच आम्ही हे D-martमधून घेतलं आहे. हे आम्हाला 550ला भेटलं आहे आणि खरंच खूप छान आहे ते. आता सध्या वरती आम्ही रूम फ्रेशनर बेडरूममध्ये लावलेलं आहे, सो मी दाखवू नाही शकत, बट बॉक्स हा असा आहे, सेम अशाच प्रकारचं भेटतं. त्याच्यावरती टायमर दिलेला असतो 10 ते 20 मिनटाचा, तुम्हाला कशा प्रकारे पाहिजे त्यानुसार तुम्ही ठेवू शकता. 10 मिनटावरती स्प्रे करतं, 20 मिनटावर स्प्रे करतं, त्याप्रकारे हे 2200 वेळा हा स्प्रे होतो हा, त्यानंतरच हे संपतं. खूपच छान आहे, अफोर्डेबल आहे. त्यातला मधला स्प्रे जर संपला तर तुम्ही दुसरासुद्धा घेऊ शकता. सो नक्कीच तुम्ही देखील ट्राय करा, खूप छान आहे. 550ला आम्हाला भेटला. इथे मागे सगळं दिलेलं आहे कसं यूज करायचं ते बघू शकता तुम्ही. आम्ही घेतलेलं आहे. सो नक्कीच तुम्ही देखील ट्राय करा. अँड then हे घेतलेले आहे मी, फेविक्रिल कलर हवे होते माझ्या मुलीला, सो मी हे घेतले. हे 100 रुपीजला आहे, पर 60 ml आहे. तर ह्यामध्ये 6 कलर्स अवेलेबल आहे. तर हे 100 रुपीजला भेटलं आहे मला. आणि त्यानंतर आम्ही कॉफीसुद्धा पितो, आता हल्ली प्यायला लागलो आहे आम्ही कॉफीसुद्धा. सो नेस्कॅफेची आम्ही कॉफी आणलेली आहे, नेस्कॅफे क्लासिक. ती आम्हाला 130ला भेटलेली आहे. D-martच्या प्राईजला 125ला काय आम्हाला भेटली ती. त्यानंतरला हे घाई गडबडीमध्ये यूज करण्यासाठी जिंजर गार्लिक पेस्ट घेतलेली आहे. ती मला 50 रुपयाला भेटली आहे. अगदी रोज तर नाही वापरत मी, बट कधी आम्ही बाहेर गेलो, बाहेरून घाई असली जेवण बिवण बनवायची, अद्रक लसूण यूज करायचं असेल तर मी अद्रक लसूण कुटण्यापेक्षा पेस्ट यूज करते. कधी कधीच, रेग्युलरली नाही यूज करत. सो त्यामुळे मी छोटं पॅकेटच आणलेलं आहे. त्यानंतरला हे टाटा नमक, पॅराशूटची तेलाची बॉटल, ही खडीसाखर आणलेली आहे जेवणानंतर खाण्यासाठी, बडीशेप आणि खडीसाखर. त्यानंतरला हे बाथरूम फ्रेग्रन्ससुद्धा घेतलेलं आहे आम्ही. हे सुद्धा लव्हेंडर फ्रेग्रन्सच घेतलं आहे, कारण लव्हेंडर फ्रेग्रन्स खूपच आवडतो मला. याचेसुद्धा आम्ही 2 ते 3 सॅशे घेतलेले आहे. बघू, फर्स्ट टाईम यूज करतो आहे, बट असेलच चांगलं कदाचित, अजून आम्ही ट्राय नाही केलं. बट हे पाऊच 65ला एक पाऊच आहे हे, तर असे आम्ही 3 घेतलेले आहेत. त्यानंतरला अगेन फ्लशमॅटिक मरीन, हे टॉयलेटचं आहे फ्लशमॅटिक. सो हे 4चे सुद्धा होते, बट आम्ही 2 घेऊन बघितले आहेत, कारण हे सुद्धा आम्ही फर्स्ट टाईम यूज करतो आहे. सो कसं असेल कसं नाही, त्यामुळे आम्ही 2च घेतले. हे आम्हाला 180ला भेटलेलं आहे, 2 180ला. D-mart price माहीत नाही आता सध्या, बट 180ला हे आम्हाला पडलं आहे. त्यानंतर ही मुगाची डाळ, मुगाची डाळसुद्धा 1200 ग्रॅम भरली आहे. तर ती 1 किलो 104ला आहे. सो 1200 ग्रॅम होती, तो 135ला आम्हाला भेटले आहे.
Then हा रवा आहे. रवा करंजीसाठी, शंकरपाळीसाठी लागणारच आहे. सो त्यासाठी आम्ही 1 किलो आणलेला आहे. 1 किलो आम्हाला 65 रुपयाला भेटलेला आहे हा. अजून आमच्या दिवाळीची shopping बाकी आहे D-mart ची अर्धी, सो तीसुद्धा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करीन. आणि हा मैदा आहे. मैदासुद्धा शंकरपाळी, करंजी यासाठी लागणारच आहे. सो मैदासुद्धा मी घेतला आहे. हा 63 रुपीजला आम्हाला 1 kg भेटला आहे. 1 kgचे मी 2 घेतले आहेत, कारण शंकरपाळ्या, करंज्या, नानकटाई बनवल्या तर त्यांना लागणारच आहे. आणि त्यानंतर हे जिरे घेतले आहेत मी D-martमधून. D-martमधून आणलेले जिरे जरा स्वस्तात असतात आणि जरा जास्त दिवस जातात. 46 रुपयाला मला 100 ग्रॅम पडलं आहे. बट हे आरामात मला 1.5-2 महिने जातात एवढे जिरे, त्यासाठी घेतले आहे मी. त्यानंतर हे राईचं पॅकेट, बारीक राई आहे एकदम छोटी, हे मला 21 रुपयाला आहे 100 ग्रॅम. असे मी 2 ते 3 पॅकेट आणले आहे आणि जिऱ्यांचे सुद्धा 2 पॅकेट आणले आहेत. त्यानंतरला टाटा नमक अगेन आणि हे पोहे घेतले आहेत चिवडा करण्यासाठी, पोह्यांचा चिवडा. सो मी हे 2 किलो घेतलेले आहे, जेणेकरून नाश्त्याला किंवा चिवड्याला वगैरे दोन्ही कामी येतील. आणि मक्कासुद्धा घेणार आहे मी, मक्याचा चिवडासुद्धा खूप आवडतो आम्हाला. सो मी बाकीची shopping आहे ती नंतर तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. त्यानंतरला घरातलं माझं छोले आणि मसूर संपलं होतं, डाळ आणि मसूर छोले संपलं होतं. सो त्यासाठी मी तेच घेऊन आले, बाकीचं सगळं होतं माझ्याकडे. त्यानंतर त्यासाठी 2 घेऊन आले मी, अर्धा अर्धा किलोचं. सो झाली माझी D-martची shopping. बाकीची shopping काय नंतर करू तीसुद्धा तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. शिवाय ऑनलाईन प्रॉडक्ट जे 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 मी मागवलेले आहे ते सुद्धा तुमच्यासोबत फीडबॅक नक्कीच देईन. कारण मीशोचा जो माझा ब्लॉग होता, मीशोचा प्रॉडक्ट रिव्ह्यूचा, तो सुद्धा त्यालासुद्धा माझे जवळपास 800 व्ह्यूज आले आहेत. सो त्यालासुद्धा मला खूप छान रिस्पॉन्स भेटला. सो ऑनलाईन जे जे मी shopping केलेले आहे ते सुद्धा तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. I hope तुम्हाला D-martचा व्लॉग माझा आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकन देखील नक्कीच क्लिक करा. सो भेटूया, बाय बाय नेक्स्ट व्हिडिओमध्ये.